आज आपण साबुदाणा खिचडी बनवणार आहे. खिचडी तर बनवणार आहे, पण नेहमीपेक्षा वेगळी आपण साबुदाणा खिचडी इथे बनवणार आहोत. तर उपासाला साबुदाणा खिचडी बनवतो, पण खिचडी मोकळी असल्यामुळे बऱ्याच जणांचं पोट भरत नाही. मग अशा पद्धतीने खिचडी बनवाल तर पोट नक्की भरेल. नमस्कार, मी मीनाक्षी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी अर्धी वाटी दही घेतली, रात्री भिजत टाकलेला अर्धी वाटी साबुदाणा घेतलाय, अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, एक कट केलेला बटाटा घेतलाय, 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट, 2 ते 3 लाल मिरची, 2 ते 3 हिरवी मिरची कट करून घेतली, चवीपुरतं मीठ आणि लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिक्सरला इथे दही फिरून घेऊया. तर बघू शकता अशा पद्धतीची मी ते दही मिक्सरला फिरून घेतलेले आहे. तर आता साबुदाणा शिजण्यासाठी आपल्याला दहीमध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल टाकून गरम करून घेतलं. तेलामध्ये 2 ते 3 लाल मिरची टाकून घेतलं, कट केलेली हिरवी मिरची. तर आता ही मिरची आपल्याला तेलामध्ये अशी फ्राय करून घ्यायची. आता ह्यामध्ये आपण कट केलेला बटाटा टाकून घेऊया. बटाटाही आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर इथे बटाटा आणि मिरची तेलामध्ये छान फ्राय झाले की आपण ह्यामध्ये आता लाल तिखट टाकणार आहोत. तर लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा नाही टाकलं तरीही चालेल, नुसती हिरवी मिरची टाकली तरीही चालतं. तरी ते शेंगदाणे मी भाजून घेतलेले होते ते टाकून घेऊया. शेंगदाण्याचं कूट आणि भिजत घातलेला साबुदाणा, तर हे टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे साबुदाणा ते मिक्स झाल्यानंतर आपण ह्यामध्ये आता दही टाकून घेऊया. तर दही टाकून आपल्याला साबुदाणा आणखीन एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे चवीपुरतं मीठ टाकून आपल्याला ह्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. तर मीठ जास्त टाकायचं नाही, साबुदाण्याला जास्त मीठ खपत नाही, त्यामुळे आपल्याला थोडंच मीठ टाकायचं आहे. तर इथे आपण 4 ते 5 मिनटं बारीक गॅसवरती झाकण ठेवून साबुदाणा असं छानपैकी शिजवून घेतला. तर माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.